रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आज खूप सुंदर सुंदर साड्या घेऊन आले मी तुमच्यासाठी आणि आजच्या साड्या खरंच खूप वेगळ्या आहेत. आजपर्यंत तरी मी सोशल मीडियावर तर कुणाकडे पाहिलेल्या नाही आहेत. ऑफलाईन जर तुम्ही बघितले असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. खूप छान छान साड्या आहेत आजच्या. पण आता राहिला प्रश्न, दोन दिवस मी का दोन दिवस मी साड्यांचा ब्लॉग अजिबात टाकला नाही, कारण गौराई गणपती, परत गणपतीमुळे आणि गौराईमुळे तीन दिवस बायका इतक्या बिझी असतात ना, मला स्वतःला चांगलं माहिती आहे, कारण माझ्या आईकडे गौराई असतात. आता सासरी नाही आहेत, हा एक पॉईंट आहे. पण खरंच खूप गौरायांचं खूप करायचं असतं, खूप मेहनत असते त्याला, खूप डेडिकेशन असतं, अजून बऱ्याच काही काही गोष्टी असतात. खूप म्हणजे आर्थिक, मानसिक सगळं स्वास्थ्य लागतं त्याला, त्यावेळेला गौराई असतात. आमच्याकडं तर देशमानांकडं कोणाकडेच गौराया नाही आहेत, त्यामुळं आमच्याकडं आमच्याकडं नाही आहेत, पण माझ्या आईकडं आहेत. त्यामुळं मला गौराईला किती मेहनत असती ना ते चांगलं माहिती आहे. त्यामुळं मी म्हटलं जरा महिला बिझी आहेत आणि सध्या बऱ्यापैकी व्हिडिओ जे जे काढले ना त्याला महिलांचा म्हणजे असं होतं की कमेंट्स पण नव्हत्या एवढ्या आणि एवढे डी एम पण नव्हते मला, नाही तर प्रत्येक वेळेस कुठल्याही साडीचा डी एम वगैरे असायचा आणि मला कमेंट पण असायचे की ह्याची प्राईज वगैरे. पण आता सध्याला बायका खूप बिझी होत्या, त्यामुळं मी काही व्हिडिओ अपलोड केला नाही साड्यांचा. पण आज तुम्हाला ज्या साड्या दाखवणार आहेत खूप सुंदर साड्या आहेत, तुम्हाला आवडली तर नक्कीच तुम्ही मला मागून घेऊ शकता. तर चला मी तुम्हाला पहिलं तर साड्या दाखवते. तर या आहेत आजच्या साड्या. आता आजच्या साड्यांना मी तुम्हाला खोलून दाखवते. प्युअर लिलन कॉटनच्या ह्या साड्या आहेत, लांबी रुंदी मी तुम्हाला दाखवते आणि प्राईजही तितकी छान आहे. म्हणजे एवढ्या दिवसात ज्या साड्या मी सेल केल्या किंवा भरपूर साड्या गेल्या त्याच्यामध्ये काल जी जांभळ्या कलरची साडी होती आणि त्याच्या आधीची एक साडी होती प्रिंटेड बांधणीची, त्याच्याबद्दलच थोड्याशा कमेंट्स होत्या की खूप कॉस्टली आहे. पण मी तो म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये जशी क्वालिटी असते तशी त्याच्यामध्ये क्वालिटी होती, त्यामुळे त्याबद्दल कॉम्प्रोमाइज नाही करू शकत. आणि बाकी काय तो विषयच नाही आहे, म्हणजे फक्त त्याच दोन साड्यांबद्दल होती. आता एकाची प्राईस माझ्याकडून चुकून हजार रुपये झाली होती, पण ती हजार रुपये नव्हती, आठशे पन्नास रुपये होती. तर आजच्या ज्या साड्या आहेत खूप सुंदर आहेत. आता आता पंधरा ऑगस्ट तर गेलेली आहे, पण सव्वीस जानेवारी येत आहे. सव्वीस जानेवारीच्या अनुषंगाने तुम्ही ही साडी खरेदी करू शकता. या साडीचा मी व्हिडिओ टाकलेला आहे. सेम अशीच साडी आहे, ही आहे साडी व्हाईटवाली. म्हणजे हा जो पॅटर्न आहे याच्यामध्ये दोन कलर आहेत, व्हाईट आणि ब्लॅक आणि व्हाईट. आता हा जो ब्लॅक जो जसा आहे ना तसाच हा व्हाईट कलर आहे, सेम टू सेम. आणि एकदम इतका फ्रेश कलर आहे ना व्हाईट, पण ह्याची थोडी मळायची भीती वाटली आणि मग ते थोडंसं अवघड होते, म्हणून मी हा ओपन करून नाही दाखवत तुम्हाला, असंच असंच. पण जो हा पॅटर्न आहे ना सेम पॅटर्न असाच आहे, फक्त याला थोडीशी बॉर्डर आहे सिल्वरची, नंतर सेम म्हणजे सेम पॅटर्न आहे. यालाही गोंडे आहेत, यालाही गोंडे आहेत, रेषा, कलर, डिझायनिंग सगळं सेम आहे. आणि ही साडी जर बनायला गेलं तर ब्लॅक कलरची नाही आहे, ब्लॅकिश ग्रे, थोडासा वरती ग्रे आहे आणि खाली थोडासा ब्लॅकिश कलर आहे.
तर ह्या दोन साड्या ज्या आहेत ह्या साडेसातशे रुपयाला तुम्हाला फ्री शिपिंग मिळतील. साडेसातशे रुपयाला प्युअर लिनन कॉटन आहे आणि लिनन कॉटन असून त्यासोबत याला अशी बॉर्डर आहे आणि यात विथ तुम्हाला ब्लाऊज पीस पण मिळेल. माझा ह्याचा तुम्ही व्हिडिओ बघू शकता आणि साडीची लांबी रुंदी तर तुम्ही बघू शकता. इतकी सुंदर दिसत होती मला तर ही साडी, प्रचंड सुंदर दिसत होती. तर चला, ही साडी फक्त साडेसातशे रुपयाला आहे फ्री शिपिंगमध्ये. आता ह्या दोन साड्या आहेत बघा. पैठणीमध्ये आपण जे प्रकार पाहिले ना पैठणीमध्ये प्रॉ प्रॉपर, आता पैठणी वगैरे कसं होतं फक्त कार्यक्रमाला किंवा असे जे सांस्कृतिक तर सांस्कृतिक कार्यक्रम किंवा शाळेतले सॉरी शाळेतले असे पूजेचे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रमालाच आपण घालू शकतो. पण या ज्या साड्या आहेत ना तुम्ही या डेली यूजला डेली यूजला वगैरे वापरू शकता. इतक्या सुंदर साड्या आहेत ना ह्या, या पण प्युअर लिनन कॉटनमध्ये आहेत, म्हणजे अजून तरी मी कुणाकडे पाहिलेल्या नाही आहेत. तर या दोन साड्या आहेत त्या ज्या तुम्हाला म्हणजे पैठणीचा लुक देतील तुम्हाला. यात ब्लाऊज पीस आहे, तोही तुम्हाला ह्याच्यासोबतच मिळेल. ह्या मोरवाला पॅटर्न आहे आणि हा राजहंसवाला पॅटर्न आहे, ज्या दोन्ही साड्या खूप म्हणजे खूप सुंदर आहेत. आणि हे प्युअर लिननचं कापड आहे. हा थोडासा ग्रेश ब्लॅक कलर आहे आणि याला ऑफ व्हाईट कलर कलरची बॉर्डर आहे आणि हा थोडासा मोर थोडासा पोपटी कलर आहे पण लाईट कलर आहेत आहे. आणि ह्याला असं कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस पण असंच आहे. आणि खूप सुंदर ह्या साड्या आहेत. हे पण लिनन कॉटन आहे. हे तुम्हाला साडेआठशे हा साडेआठशेमध्ये हे तुम्हाला मिळून जाईल फ्री शिपिंग. आणि आता दुसऱ्या दाखवायचं म्हटलं तर अजून माझ्याकडे भरपूर असा स्टॉक आहे, पण आता मी तुम्हाला अजून दोन दाखवू इच्छित इच्छिते. पण आता खरं थोडंसं मन नाराज झालं. मध्यंतरी एक ऑर्डर आली, एका त्यांनी मला पैसे पण पाठवले आणि पैसे पाठवल्याच्या नंतर एक तर बघा मी आता जो व्हिडिओ बनवते तो बिना फिल्टर आहे. इंस्टाग्रामवर वगैरे एखादा फिल्टर येतो पण त्यातला पण मी असा खूप असा डी एस एल आर वगैरे असले ॲपलचे वगैरे कुठले मी फिल्टर लावत नाही, साधा फिल्टर लावते जेणेकरून साडीचा कलर बदलणार नाही. पण ते पैसे त्यांनी मागितले आणि मला असला भंगारधंदा नाही करायचा की माझे पैसे मला परतच द्या आणि मी देऊ शकत नाही असलं मी काही बोलले नाही. ठीक आहे म्हटलं बाई आज तुला उद्या पाहिजेत मी उद्या देऊन टाकते, कारण माझे मिस्टर त्या दिवशी घरी नव्हते, मग ते पैसे आलेले मी अकाउंटवरचे परत देऊन टाकले. पण असलं काही करू नका, तुम्हाला घ्यायची तर तुम्ही तुमच्या पद्धतीने घ्या, पण असं मला आवडलीच नाही, तो कलर वेगळा होता, हा कलर वेगळा होता, असलं काही प्लीज करू नका. कारण काही लोकं चांगली कामं करायला जातात तर तुमच्यासारख्या लोकांमुळं मन नाराज होतं आणि मग ते मोटिवेशन होण्याच्या ऐवजी डिमोटिवेशन त्यांनी होऊ शकतं. त्यासाठी तुम्ही असल्या गोष्टीच्या फंदात शक्यतो पडू नका. मी तुम्हाला अजून चार साड्या दाखवत्या, त्याला तुम्हाला आवडल्या तर त्याही तुम्ही खरेदी करू शकता. अजून चार साड्या खूप म्हणजे खूप सुंदर आहेत. आणि पहिलं तर हे लक्षात घ्या, पहिलं तर तुम्ही आधी घेऊन बघा आणि मग तुम्हाला कळेल क्वालिटी काय आहे. खूप म्हणजे खूप आता जे कोणाचं नाव नको घ्यायला, या अमक्याकडे ढमक्याकडे ज्या साड्या आहेत ना सगळ्या कॉपी पेस्ट. आतापर्यंत मी ज्या पण साड्या विकल्यात ना, सगळ्यांचे मला रिव्ह्यू छान आलेत की ताई साडी खूप छान आहे, लवकर मिळाली. मी पोस्टाने पाठवते. मला एका साडी मागं म्हणजे बराचसा खर्च पण होतो. लयच लवकर पाहिजे असेल तर आत्ता तर गणपतीमध्ये मी इतक्या म्हणजे अगदी आदल्या दिवशी डिलिव्हर आदल्या दिवशी मी पोस्टाने पाठवलं आणि दुसऱ्या दिवशी लगेच साड्या पोचल्या आहेत. अजून चार साड्या मी तुम्हाला दाखवते, तर त्या बघायला तुम्ही. त्या आहेत आपल्या अजून चार साड्या. आता या साड्या चार साड्या ज्या आहेत ना, आता बघा बऱ्याचपैकी बऱ्याच महिलांनी ते काय माझ्या बहिणीला येतं त्या साडीचं नाव, आता खूप फेमस झाली ती साडी, कल्याणी काय कल्याणी पैठणी का काहीतरी होतं त्याचं नाव, मला तर नाही आवडली. चिकू कलरची, चिकू नारायणी नारायणी पैठणी चिचा कलरमध्ये तुम्हाला हा पॅटर्न बघायला भेटेल. तर खूप सुंदर ह्या दोन साड्या आहेत, नारायणी पैठणी आपण याला म्हणूयात. आणि ह्या खूप सुंदर दोन साड्या आहेत, ह्याही तुम्हाला पिसाचा कॉन्ट्रास्टमध्ये भेटेल. खूप फरक आहे, त्या सातशे आठशे रुपयापासून आहेत, पण ह्या तुम्ही डेली यूज करू शकता आणि म्हणजे रफ अँड टफ तुम्ही वापरू शकता, धुवू शकता. आता बघा ह्या नारायणी म्हणजे कुठलीही काठापदराची साडी आपण वन टाईम घालतो, परत ती घालण्याचं आपल्याकडं म्हणजे तेवढी ती वेळ भेटतच नाही, त्या येतच नाहीत साड्या. तर ह्या त्या साड्या आहेत आणि ह्या दोन साड्या आहेत. तुम्हाला दोन कलर बघायला भेटतील, हा चिकू कलर एक आणि हा दुसरा कलर म्हणजे येल्लो आणि येल्लो आणि हा येलो आणि हा मोरपंखी कलर, थोडासा ग्रीनिश मोरपंखी कलर आहे. तर या साडीची प्राईस मी तुम्हाला डिटेलमध्ये देईल, तुम्ही कमेंट करा, त्याची मी क प्राईस तुम्हाला देईल. आणि राहिला हा ह्या साडीचा कलर, तर ह्या दोन साड्या आहेत ज्या सेम सेम आहेत, म्हणजे जो हा पॅटर्न आहे ना तो सेम हा आहे, जांभळा आणि ह्याला थोडासा मोरपंखी कलरची बॉर्डर आहे. याचीही साडी जांभळा मोरपंखी कलर आहे आणि याची साडी बघा, ही फुल लेंथ तुम्हाला अशी साडी भेटेल. ही मी तुम्हाला खोलून दाखवू शकते, कुठली तरी एक खोलून दाखवावी लागते त्यासाठी. याला हा तुम्हाला ब्लाऊज पीस भेटेल. खूप सुंदर साडी आहे ही आणि याची साडी ऑल ओव्हर अशी आहे. याला तुम्हाला गोंडेही भेटतील. कुठल्याही साड्या घ्यायला गेलं तर इतके सुंदर असे गोंडे भेटत नाहीत, इतके असे सुंदर याला गोंडे आहेत. त्यामुळं या दोन्ही साड्या खूप छान आहेत. वांगी कलर आणि येल्लो कलर आहे याचा, वाईन कलर आणि येल्लो कलर आहे आणि तो जो आहे तो जांभळा आणि मोरपंखी कलर आहे. तर तुम्हाला या साड्यांमधली कुठली जर साडी आवडली असेल तर तुम्ही या साडीचा स्क्रीनशॉट पाठवा आणि मला प्राईज विचारा, कारण आज या चार साड्यांची प्राईज मी तुम्हाला नाही सांगू शकत, कारण उगाच विनाकारण त्या कमेंट्स वाचून वगैरे मला थोडंसं मला असं वाटतं की अरे सध्याला तरी मी सुरुवात केली आणि मग त्या कमेंटनी थोडंसं हे होण्यापेक्षा म्हणून मी आता ह्या चार साड्यांची तरी तुम्हाला प्राईस सांगितलेली नाही आहे, पण त्या दो त्या चार साड्यांची प्राईस मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर तुम्ही मला स्क्रीनशॉट काढून तुम्ही पाठवू शकता की तुम्हाला ह्यातली कुठली साडी हवी आहे या दोन. आणि त्यानंतर ह्या या दोन ना नारायणी पैठणीमध्ये येल्लो आणि हा ह्या दोनमधले आणि परत ते जे आहेत आपल्या ह्या कॉटन लिनन कॉटनमध्ये, ह्या व्हाईटमध्ये आणि ह्याच्या मग व्हाईट तर मस्त, व्हाईट आणि ब्लॅक तर मस्तच आहे. म्हणजे तुम्ही बिंदास खरेदी करू शकता. खूप सुंदर अशा साड्या आहेत ह्या, ज्या तुम्ही क म्हणजे त्या तर ती तुम्ही सव्वीस जानेवारीला घालू वगैरे शकता, पण ह्या तुम्ही डेली यूजला सुद्धा वापरू शकता. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला नवीन येणाऱ्या साड्या किंवा माझे नवीन येणारे व्हिडिओज तुम्हाला लवकर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि मग तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर मग चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. राम राम, जय संताजी.